नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेले सबस्क्राईब बटन क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, पाहूया आज I B M T S भरती. केंद्रीय गुप्तचर विभागात ही भरती निघालेली आहे. सदर पदासाठी तीनशे बासष्ट पदांसाठी ही भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे Multitasking Staff General M T S G. एकूण पदसंख्या आहे तीनशे बासष्ट पदसंख्या आहे. ही एक इंटेलिजन्स ब्युरो ही एक संस्था आहे. त्या संस्थेमध्ये ही भरती निघालेली आहे व ही एक सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये काम करत आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण उमेदवार, कोणतेही विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतो. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना उमेदवाराचे वय हे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी आवश्यक आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे व ओ बी सी उमेदवारांना तीन वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी अर्ज ही प्र ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला general, O B C, E W S यांच्यासाठी सातशे पन्नास रुपये फी परीक्षा फी आहे व S C, S T, ex serviceman महिलांसाठी पाचशे पन्नास रुपये परीक्षा फी आकारण्यात येणार आहे. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदर भरतीची जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली Google drive Google dot file या वेबसाईटला गेल्यानंतर सविस्तर ज्या माहिती भरतीविषयी माहिती देण्यात आलेली आहे, ते पाहूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला C D N dot D I G I L N dot com या ई फॉर्म या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. प्रथमतः तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे व नंतर लॉग इन I D प्राप्त होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. फॉर्म एक्झाम फी पेड करून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे व भविष्यासाठी त्याची एक प्रिंट तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. सदर भरतीसाठी सविस्तर मा माहिती मिळण्यासाठी मिनिस्टर ऑफ होम्स या वेबसाईटनंतर तुम्हाला इंटेलिजन्स ब्युरोविषयी सर्व माहिती मिळणार आहे, ते पाहून तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरती दहावी उत्तीर्ण मिळण्यासाठी आहे व खूपच चांगल्या प्रकारचा जॉब आहे. त्यामुळे या भरतीसाठी सर्वांनी अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.